प्रभाग क्रमांक सोळाचे उमेदवार रंजना वानखेडे, वंदना संतोष इंगळे व सुनील वामन खडके यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज दिनांक पाच जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता अयोध्यानगर येथील मनुदेवी माता मंदिरापासून आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते श्रीफळ फोडत यावेळी करण्यात आला. ढोलताशांच्या गजरात यावेळी या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला असून या तिघही उमेदवारांना मोठ्या भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन यावेळी आमदार सुरेश भोळे यांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले आहे. आज सकाळी अयोध्यानगर येथे प्रचार नारळ फोडत या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ या प्रसंगी करण्यात आला. अयोध्यानगर परिसरामध्ये या उमेदवारांच्या प्रचाराला मोठा चांगला प्रतिसाद नागरिकांचा मिळाला आहे. यावेळी आमदार सुरेश भोळे, प्रभाग क्रमांक सोळा ब च्या उमेदवार वंदना संतोष इंगळे, सोळा क च्या उमेदवार रंजना विजय वानखेडे व सोळा ड चे उमेदवार सुनील वामनराव खडके यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी यावेळी माध्यमांना माहिती दिली आहे. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विजय वानखेडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष इंगळे, बिनविरोध नगरसेवक वीरेन खडके यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
ताई. लोकसभेकडून काढता आल्या होणार आहे. काही हरकत नाही.
मामा कुठे? मामा कुठे? मामा मामा कुठे गेले?
लक्ष असं जात कमळाकडे. हा, राहू दे, राहू दे.
हा दे ना मला नंबर आहे का त्याचा? नंबर दे त्याला.
उमेदवारी करता आहात प्रभागातून, काय सांगणार, कसा प्रतिसाद मिळतोय?
आज जळगाव शहर अ, म- अ, आपल्या निवडणुकीचा आज प्रचार नारळाचा आज नारळ फुटलेला आहे. आपल्या रा- लाडके आमदार राजूमामा भोळे यांच्या हातून आज प्रचाराची सुरुवात झालेली आहे. मनुदेवी मंदिरापासून सुरुवात झालेली आहे आणि आज भारतीय जनता पार्टी व महायुतीचा हा प्रचार चालू आहे आणि या ठिकाणी खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांनी आम्हाला जास्तीत जास्त मतांनी अ, निवडून द्यावे हीच आमची सगळ्यांची इच्छा आणि जे आहे ते आम्ही सगळे कामं आज पूर्ण करणार आहेत असे आश्वासन आम्ही सगळ्यांना देऊ इच्छितो.
तुम्ही उमेदवारी करता आहात, काय नेमका अजेंडा घेऊन तुम्ही रिंगणात उतरलात?
सामाजिक म्हणजे सर्वांची अपेक्षा असते की एरियामध्ये व्यवस्थित कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे, हीच अपेक्षा आम्ही करतो की आम्ही सांभाळून घेऊ समजा एरियाला.
प्रचाराला कसा प्रतिसाद मिळतोय?
त्याच्याला आता स- चांगला प्रतिसाद मिळतोय.
उमेदवारी
आज भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून आमची उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि आज लीला पार्क मनुदेवी मंदिर येथे आमदार राजूमामा भोळे यांच्या शुभ हस्ते आज प्रचार नारळ तो फुट फुटलेला आहे आमचं आणि आज सर्व एरियामध्ये आम्ही फिरतो आहे. आज या वार्डामध्ये अयोध्यानगरमध्ये खूप कामं झालेली आहे, रोड रस्ते गटरींची, पण परंतु एरिया क्षेत्रफळानुसार जास्त असल्यामुळे काही कामं बाकी आहे. ती कामं पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
सुरुवातीला आम्ही वार्ड क्रमांक सोळामध्ये आज आपले जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे यांच्या हातून मनुदेवी मंदिरापासून आपला प्रचाराला सुरुवात झालेली आहे. तसेच आपले जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी प पाटील, ग्रामविकास मंत्री आपले गिरीशभाऊ महाजन आणि सर्व महायुतीचे उमेदवार यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. आणि आम्ही आपल्या वार्ड क्रमांक सोळामध्ये बरेच कामे आपले बिनविरोध निवडून आलेले डॉक्टर वीरेंद्रदादा खडके, सुनीलदादा खडके आणि रंजनाताई वानखेडे यांच्या माध्यमातून बरेच वार्डातील बरेच कामं झालेले आहे. आम्ही म्हणत नाही की पूर्ण कामे वार्डातली झालेली आहे, तरी साठ पासष्ट टक्के कामं गटारी असो, आरोग्याची सेवा असो किंवा कॉन्क्रीट रोड असो, याचे कामं बरेच झालेले आहे. आणि उर्वरित कामे आता येत्या काळात आपले राजूमामा भोळे हे सध्या आमदार असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून आम्ही तिघं न नगरसेवक हे त्यांना निवडून द्यावे व आपण त्यांना पुढील शुभेच्छा द्यावा अशी मी विनंती करतो. तसेच राजूमामा भोळे यांनी पूर्ण सोळा नंबरच्या वार्डकडे बऱ्याच म्हणजे वीरेंद्रदादा असतील, सुनीलदादा असतील यांच्या माध्यमातून आपल्या वार्ड क्रमांक सोळामध्ये बरेच म्हणजे जवळजवळ तर वीस एक कोटीचे कामं झालेले आहेत आणि उर्वरित कामे मामांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की उर्वरित कामे आपल्या अयोध्यानगरचे पूर्ण होतील असे आम्ही त्यांना सांगितलेले आहे. वार्डात आम्ही जे ओपन स्पेस असतील त्याचे शोभीकरण झालेले आहे, ठिकठिकाणी आम्ही हायमास लॅम्प लावलेले आहे, असे बरेच कामे झालेले आहेत. जसं आता दत्त मंदिर आहे तिथे पेवरिंग ब्लॉक लावलेले आहेत. आता आत्ताच एक महादेव मंदिर आहे अयोध्यानगरजवळचं, तिथलं क पेवरिंग ब्लॉकचं काम झालेलं आहे. जसे प्रो अयोध्या प्रोव्हिजनजवळील आम्ही एक ओपन जिमचं काम राजूमामांच्या निधीतून मंजूर करून त्याचं आत्ताच नुकतंच उद उद्घाटन झालेलं आहे. तसेच आपले कौतिक नगर असेल, हनुमान नगर असेल, तिथं बरेच कामे आताच अजून पण कामे चालू आहेत. हे वर्क ऑर्डर आम्ही जवळजवळ दोन महिन्यापासून पाठपुरावा करून हे कामं आता सध्याच्या स्थितीत चालू आहे आणि जे उरलेले कामं आहेत आम्ही राजूमामा भोडे तसेच आपले पा ग्रामविकास मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून पूर्ण करू असे मी वार्डातील सर्व नागरिकांना आश्वासन देऊ श देऊ शकतो. आमचे एक नंबरचे जे उमेदवार होते वीरेंद्रदादा खडके हे आपल्या वार्डात त्यांनी बिनविरोध निघून आलेले, कारण त्यांच्यासमोर उमेदवार नव्हते, त्यांच्या कामाच्या माध्यमातून त्यांना बिनविरोध निवड नागरिकांनी करून दिलेली आहे. तसेच आता उर्वरित जे उमेदवार आहेत एक ब मध्ये वंदनाताई संतोषजी इंगळे या उभे आहेत, त्यांची निशाणी कमळ आहे. तसेच एक नंबर क क मध्ये रंजना विजय वानखेडे ह्या उभे आहेत. तसेच आपले जळगाव शहराचे माजी उपमहापौर हे सुद्धा आपल्या ड क ड विभागातून उभे आहेत, सुनील वामनरावजी खडके. या सर्व नागरिकांनी यांच्या कमळ कमळ या निशाणावर बटन दाबून सर्वांना विजय करावे असे मी आमच्या वार्डातील वार्ड क्रमांक सोळातील सर्व नागरिकांना आम्ही विनंती करत आहोत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.